नायगरा फॉल्सचं प्रत्येक सेकंदाला साठ लाख गॅलन पाणी अंगावर पडण्याचा थरारक असा अनुभव घेण्यासाठी नायगरामधली केव्ह ऑफ the winds ही सफर मस्ट आहे. यामध्ये आपण नायगराच्या इतक्या जवळ जातो की ज्याचा आपण कधीच विचार सुद्धा केलेला नसतो. तिकीट काढल्यानंतर एका लिफ्टनं आम्हाला एकशे पंच्याहत्तर फूट खाली नेलं आणि नंतर एका टनेलमधून चालत चालत बाहेर पडून आम्ही आलो ब्रायडल वेल वॉटरफॉल्सच्या पायथ्यापासून दीडशे फूट उंचावर असलेल्या डेकवर. जसजसं डेकवरच्या पायऱ्या चढत चढत आम्ही वर फॉलच्या जवळ चाललो तस तसं प्रचंड वेगाने कोसळणाऱ्या पाण्याचे तुषार अंगावर यायला लागले. पोहोचलो तसा कहर झाला. रपारप पाणी अंगावर यायला लागलं. डेकवर सगळीकडेच इंद्रधनुष्य दिसत होते. लोकांचा उत्साह गगनात मावत नव्हता. तो अनुभव शब्दात सांगणं खरंच अत्यंत कठीण. अविस्मरणीय असा तो अनुभव जो कायमस्वरूपीसाठी मनात कैद करून घेतला.